नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. कर्मचाऱ्यांसाठी मोठी खुशखबर, बेसिक सॅलरी मध्ये होणार मोठी बंपर वाढ, आली नवीन अपडेट. चला तर पाहूया या बातमीचे शीर्षक. कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर, तर बेसिक सॅलरी मध्ये होणार बंपर वाढ, जाणून घ्या सविस्तर माहिती. या संदर्भामध्ये आपण स्पष्टीकरण करूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, कर्मचाऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या पगारात होणार बंपर वाढ, बेसिक सॅलरी मध्ये होणार प्रचंड प्रमाणात वाढ, नवीन वेतन आयोगाचे आले नवीन अपडेट. तर पाहूया संपूर्ण या बातमीचे स्पष्टीकरण, ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहूया. त्यापूर्वी जर आपण Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण स्पष्टीकरण. मित्रांनो, केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी आहे. तर बेसिक सॅलरी 18,000हून 51,400 रुपयापर्यंत वाढणार. तरी या संदर्भात सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. मित्रांनो, सध्या केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांची किमान बेसिक सॅलरी प्रतिमहा 18,000 रुपये आहे. तर यावर कर्मचाऱ्यांना 53% महागाई भत्ता देखील दिला जातो. तर आता आठव्या पे कमिशन संदर्भात अपडेट आले आहेत. तर कर्मचाऱ्यांना आशा आहे की सातव्या वेतन आयोगाप्रमाणे आठव्या वेतन आयोगातही त्यांची सॅलरी मोठ्या प्रमाणात वाढली जाईल. तरी या संदर्भात सविस्तर माहिती घेऊया. तर मित्रांनो, सॅलरी वाढवण्यासाठी फिटमेंट फॅक्टर हा महत्त्वाचा घटक असतो आणि हा या घटकाचा वापर केला जातो. त्यामध्ये सातवे पे कमिशन सुरू होऊन आता 10 वर्ष पूर्ण झाली आहेत. तर सातवे पे आयोगात फिटमेंट फॅक्टर लागू केल्यानंतर कर्मचाऱ्यांच्या मूळ बेसिक सॅलरीत 7,000 रुपयावरून 18,000 रुपयापर्यंत वाढ करण्यात आली होती. तर आता अंदाज वर्तविला जात आहे की आठवे पे किंवा आठवे पे कमिशन मध्ये सरकार 2.86चा फिटमेंट फॅक्टर लागू करू शकते. तर असे झाल्यास किमान बेसिक सॅलरी 18,000हून थेट 51,400 रुपयापर्यंत जाऊ शकते. तर मित्रांनो, आठवी पे कमिशन अंतर्गत फिटमेंट फॅक्टर 2.86 लागू केला तर किमान पेन्शन 9,000वरून थेट 25,000 740 पर्यंत वाढणार आहेत. जर फिटमेंट फॅक्टर मध्ये काही बदल झाला तरी सॅलरी आणि पेन्शन या दोन्ही गोष्टीवर परिणाम होत असतो. तर मित्रांनो, केंद्रीय कर्मचारी आठव्या वेतन आयोगाची आतुरतेने वाट पाहत असतानाच पेन्शन वाढवण्यासाठी सरकारने UPS जाहीर केली आहे. UPS च्या माध्यमातून कर्मचाऱ्यांना पेन्शन मध्ये भविष्यात मोठी वाढ होणार आहे. तर मित्रांनो, आठव्या वेतन आयोगाची अधिकृत घोषणा अद्याप झालेली नाही, परंतु 1 फेब्रुवारी 2025 पासून सरकारच्या बजेटच्या वेळी या संदर्भात मोठी घोषणा करू शकतात किंवा करणार आहेत असे सूत्राकडून माहिती मिळते आहे. तर सातव्या वेतन आयोगाची घोषणा 2014 मध्ये करण्यात आली होती आणि तो 2016 मध्ये लागू करण्यात आला होता. तर आता 2026 मध्ये या आयोगाला पूर्ण 10 वर्षे होतील आणि 10 वर्षे झाल्यानंतर इतिहास पाहता दर 10 वर्षांनी नवीन वेतन आयोग लागू होतो. यामुळे आठवे वेतन आयोग 2026 मध्ये लागू होण्याची शक्यता आहे. तर कर्मचाऱ्यांना अनेक वर्षापासून NPS ऐवजी OPS लागू करण्याची मागणी करत आहेत. केंद्र सरकारने समतोल साधत UPS योजना जाहीर केली आहे. तरी ही UPS योजना 1 एप्रिल 2025 पासून लागू होणार आहे किंवा केली जाणार आहे. तरी UPS अंतर्गत कर्मचाऱ्यांच्या निवृत्ती वेतनाच्या 12 महिन्याच्या बेसिक सॅलरीच्या 50% भाग पेन्शन म्हणून मिळणार आहे. त्याशिवाय किमान 10 वर्षांच्या सेवेनंतर कर्मचाऱ्यांना 10,000 रुपयाची हमी दिली जाणार आहे. तर UPS नवीन पेन्शन योजना आहे जिच्या अंतर्गत सरकारी कर्मचाऱ्यांना पेन्शन दिले जाणार आहे. तरी या पेन्शन योजनेत 25 वर्षे सेवेनंतर निवृत्ती घेतल्यास निवृत्ती वेतनाच्या 12 महिन्याच्या बेसिक सॅलरीची सरासरी 50% रक्कम पेन्शन म्हणून दिली जाणार आहे. तरी UPS योजनेत किमान 10 वर्षानंतर 10,000 रुपयाची हमी आहे. तर कर्मचाऱ्यांच्या निधनानंतर त्याच्या कुटुंबांना पेन्शनच्या 60% भाग दिला जाणार आहे. चला तर मित्रांनो, असेच नवनवीन अपडेट, महत्वपूर्ण अपडेट बातम्यांच्या सह अपडेट सह पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेट सह. धन्यवाद. Thank you very much.